सावळ्याची जणू सावली मालिकेत अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. सावली व सारंग यांच्यातील केमिस्ट्री प्रेक्षकांना आवडू लागल्याचे दिसत आहे. सारंग व सावलीच्या मध्ये येऊ पाहणारी अस्मी आता त्यांच्या आयुष्यातून निघून गेली आहे. मात्र आता मेहेंदळे कुटुंबात तारा सोहमशी लग्न करून आली आहे. तारा सावलीला सतत त्रास देत असल्याचे दिसत आहे. कधी ती तिचा स्वयंपाक खराब करण्याचा प्रयत्न करते, कधी तिला इजा व्हावी म्हणून खिळे टाकते, तर कधी तिला धमकी देताना दिसते. मालिकेत दाखविल्याप्रमाणे सावली तारासाठी गाणे गाते. गरीब कुटुंबातील सावलीचा आवाज चांगले असल्याचे ओळखून ताराची आई भैरवी वझे तिच्या आवाजाचा वापर करायचा ठरवते. तारासाठी सावली गाणे गात राहील, तिचा आवाज भैरवीकडे गहाण राहील आणि त्या बदल्यात भैरवी सावलीच्या कुटुंबाला आर्थिक मदत करेल, असे भैरवीने करार केला होता. अनेकदा भैरवी सावलीला त्रास देते. जगासमोर तारा लोकप्रिय गायिका आहे, पण खरे तर तो आवाज सावलीचा आहे, हे रहस्य मोजक्या लोकांना माहीत आहे. दुसरीकडे भैरवी व तारा हे नेहमी सावलीशी वाईट वागत असतात व तिचा स्वतःच्या स्वार्थासाठी उपयोग करून घेत असतात. असं असतानाही सावलीने चांगुलपणा दाखवत तारा व सोहमच्या लग्नाला मदत करून त्यांचं लग्न लावून दिलं व तारा तिच्यामुळे आज महिंदळे कुटुंबात राहत आहे. याची जाणीव न ठेवता तारा वारंवार तिच्या विरुद्ध कटकारस्थान करताना दिसत आहे. हे बघून प्रेक्षक संतापले असून ते प्रतिक्रिया देत आहेत की खरंच ताराला विलन दाखवायची गरज होती का? प्रेक्षकांनी त्यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. ताराच सत्य लवकर समजायला पाहिजे आता. ताराच सत्य आता फार काळ लपून राहणार नाही, कारण एक कारण अस की सावली आणि तारा आता एकाच घरात राहतात, त्यामुळे लवकर हे सगळ्यांना कळणार. मग परजीवीच काय होईल, ना घर का ना घाट का. टीव्हीवरच्या आणि सगळ्याच चॅनलवरच्या सिरियलमधल्या विलन कॅरेक्टर वाल्या बायका काहीही कामधंदा न करता फक्त कटकारस्थान करतात आणि त्यांना वाटतं की हे लोक आवडीने बघतात. कायमच हिरोईन असलेल्या बायका कसम कायम तोंडावर पडणार आणि विलन बायका नेहमी कायम वरचढ ठरणार. कुठल्याही सिरियलचा दर्जा राहिलेला नाहीये. सुरुवातीला कथानक चांगलं असतं आणि नंतर चोथा होऊन जातो. अशा फडतूस सिरियल बघायचं बंद करा. ऐश्वर्या काय कमी कारस्थान करते, तिला जोड ताराची मिळाली.
पण ताराला लाज वाटत नाही की सावलीच्या आवाजावर नाव मिळवलं? ताराची जाण म्हणण्याची लायकी तरी आहे का? सावलीला टफ दाखवा. ज्या सावलीने तारासाठी ऐवढ केल तीच उलटली. सावलीचे चांगले दिवस दाखवा, नाहीतर सिरियल बंद करा. तारामुळे सावलीला त्रास होतोय, ज्याची चूक त्याला शिक्षा नाही, चुकीच दाखवू नका. तारा बेईमान आहे, सावलीचा आवाज वापरून मोठी झालीय तेवढी तरी जाणीव ठेवायची. आणि हल्ली कोणत्याही सिरियलमध्ये चांगलं दाखवतच नाही, कोणी ना कोणी हलकटपणा करणारं असतंच. सावलीने ताराची एवढी मदत केली लग्नाची आणि तरीही तारा तिचा विरोधात कट कारस्थान करताना दाखवताय, हे पटतंय का? सगळे पुरुष मठ्ठ आहेत, कोणालाच समजत नाही का काय चाललंय ते? सगळे डोळे, डोक, विचार बंद करून बसलेत की काय? एक होती त्यात भरीलाही आली, आता खोटारडी स्वतःला मोठी गायिका समजते. पाहायला गेल तर सावलीच्या आवाजावरती जगतात दोई माय लेकी आणि तिच्या विरुद्ध कांड करतात. पहावीशी वाटतच नाही सिरियल, उगाचच काही पण दाखवत आहेत. लवकर बंद करा. अशा गोष्टी काही चांगल्या घरामध्ये घडत नाहीत. आम्ही सुद्धा एकत्र कुटुंबात राहून मोठे झालो. तर त्या तारा आणि सावली एकत्र यायला हवे होते, तर इकडे सगळं उलटंच स्पर्धा चालू आहे. मराठी सिरियलची सगळ्यात घटिया खराब सिरियल कोणतीही. आता सावली व ताराचं सत्य समोर आणून मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घ्यावा. स्त्री स्त्रीची किती दुश्मन आहे हेच प्रत्येक सिरियल मधून दाखवित आहे. सिरियल पाहून आनंद तर वाटत नाही, नुसता मनस्ताप होतो. अगदी खरं. मी खरं तर हल्ली मालिका बघतच नाही. याचे प्रोमो बघून विषय वेगळा वाटला म्हणून काही एपिसोड्स बघितले, पण नंतर यामध्ये त्या ऐश्वर्याची, ताराच्या आईची कारस्थानं आणि नुसत्या कुरघोड्या बघून कंटाळाच आला. सावली ताराचा आवाज बनते हे लक्षात कसं येत नाही? तिची मदतनीस म्हणजे नेमकं काय काम करते? मेहंदळ्याची कुटुंबप्रमुख तिलोत्तमा ऐश्वर्याला दोन वेळा शिक्षा करते, तरीही घरात काय चाललंय हे तिच्या लक्षात येत नाही. आता सावलीच्या आवाजाचं रहस्य प्रेक्षकांसमोर आणावं, बास झालं. सगळी फालतूगिरी दाखवणे चालू आहे, सर्व बावळटपणा. लोकांना कोणता संदेश द्यायचा आहे काही कळत नाही, फक्त बकवास. एकदम बोर केलं या GTV वाल्यांनी. सगळ्याच मालिका सारख्या आहेत, फक्त तोड वेगळी आणि कट कारस्थान तेच तेच. लेखकाला चांगलं सुचत नसेल तर बंद करा मालिका, बघणाय वेड्यात काढू नका. सगळ्या बकवास आहे, कृपाकरून बंद करा लवकरात लवकर.
अशा एक अनेक कमेंट या मालिकेसंबंधित आले आहेत. तुम्हालाही ताराला खलनायिका दाखवून चूक केली आहे असं वाटत असेल कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि अशाच मनोरंजन विश्वातील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.